चला एका कोपऱ्यात.
ते इथं उभे राहतील ना.
तिघं जणच घ्या फक्त. ए भाई, तो मोबाईल घेतो. अहो दादा, थोडा माग घ्या ना तुमचा कॅम.
पक्ष चिन्ह आले होते साहेब आले होते.
फोन केला मला त्यांनी आणि फोन केला तेव्हा बाळासाहेब मी कुठे होतो माहिती आहे का? मी राहुल गांधी बरोबर त्या आम्हाला अटक करून घेऊन जात होते. जे परवा आंदोलन झालं आधी फोन करत होते. त्या दिवशी मी पोलीस स्टेशनला आम्ही बसलोय, संसद मार्ग पोलीस स्टेशनला, आणि बबन महाराजांचा फोन, पुणेकर बाबांचा फोन, यायलाच पाहिजे म्हटले. मी म्हटलं आता तर अटकेत आहे मी. आणि मी यासाठी सांगतो की इतकी गोड माणसं या गावात आहेत आणि या कामात आहेत की त्यांचा आग्रह मोडता येत नाही. आणि दुसरं म्हणजे श्रद्धा. श्रद्धा, माझी सुद्धा श्रद्धा या देवस्थानावर आता बसलेली आहे. माणसाला ओढून आणतं इथे. फार आज कामात होतो मी आणि येईन की नाही येईन या चिंतेमध्ये असताना मला आज सकाळी परत पुणेकर महाराज बाबाचा फोन, निघालात ना? मी म्हटलं बसा गाडीत, चला आता बघू काय होईल ते. निघालात ना असं विचारलं, म्हटलं सगळं टाका आता सकाळी गाडीत बसा आणि चला निघा, आमंत्रण आहे मोठं आपल्याला. देवळात गेलो, बाबा म्हटले मनातली इच्छा मागा. म्हणजे आमच्याकडे काय मागण्यासारखं आहे, सगळं काय मिळालंय आम्हाला, अजून किती मिळवायचं. पाठीमागून बाबांचा आवाज, पक्ष आणि चिन्ह परत मागा. या दोन्ही बाब पाठीमागून बाबांनीच मागितलं, पक्ष आणि चिन्ह आपलं परत मागा, ते येणार. हे असे आमचे पुणेकर बाबा, बबन महाराज, उमाजी महाराज, हे जे प्रेम आहे या महाराष्ट्रातलं, हे फार महत्वाचं. राजकारण राहू द्या, राजकारण होतच असतं.
दरवर्षीप्रमाणे आज कमीत कमी गेले 200 वर्षाची परंपरा आहे, 200 वर्षाची. आज आपली काल पालखीचा मिरवणूक झाली, आज यात्रेचा कार्यक्रम आहे, आज उद्धव महाराजाचं कीर्तन आहे. बहुतेक भाविक लोक ह्या देवस्थानाला मानणारे लोक आहेत. आज लाखोना लोक इथं हजर आहेत. या यात्रेचं मोठं महत्त्वाचं काम आहे. इथं जर भाविक आले, त्यांनी दर्शन जर घेतलं तर तो देव पावत असतो. म्हणून ही यात्रा आज खूप चांगल्या परिस्थितीनं भरलेली आहे.
काय काय कार्यक्रम या सर्व यात्रोत्सवानिमित्त?
यात्रेनिमित्त इकडे कीर्तनाचा कार्यक्रम आहे, महाप्रसाद आहे. महाप्रसाद आलेल्या लोकांना साऱ्याला महाप्रसाद दिला जातो.
संजय राऊत तिसरी चौथी वेळ त्यांची इथं आहे. काय श्रद्धा त्यांची देखील या देवा?
त्यांची श्रद्धा, त्यांनी पहिल्याच वर्षी इथं दर्शन केलं आणि त्यांच्या मनात जी इच्छा होती ही या बाबीरबानी बुवाजीबाबांनी त्यांची पूर्ण केली. म्हणून ते आज चौथी पाळी इथे यायची आमच्याकडे.
कसं गावकऱ्यांमध्ये देखील कसा उत्साह असतो यात्रेचा?
यात्रेचा साऱ्या या पंचक्रोशीतून मोठा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येणारे आहेत, म्हणजे येणारे आहेत आणि शेजारच्या गावांना खूप याचं उत्कृष्ट वाटतं त्यांना.
अहो दादा, थोडा माग घ्या ना तुमचा कॅब.